माझं नाव राहुल अरविंद झोड, राहणार गोंधळी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर आहे 9998663999. मागच्या वर्षी मी AWKIRA प्लस Kimbo या तणनाशकाचा वापर केला होता. त्यामुळे शेतात तण न राहता झाडाची वाढ चांगली झाली, फुलं फांद्या खूप मस्त आल्या. 40 ते 45 दिवसात मला तणाचा एकही प्रादुर्भाव दिसला नाही. त्या तण न दिसल्यामुळे झाडाची ग्रोथ आणि वाढ चांगली झाली. त्यामुळे त्याला फुलं आणि शेंगा भरपूर लागल्या आणि त्यामुळेच मला 2 एकरामध्ये 23 क्विंटल उत्पन्न हे सोयाबीनचं झालेलं आहे. जे माझं उर्वरित क्षेत्र होतं त्या क्षेत्रामध्ये मी दुसऱ्या कंपनीचं तणनाशक वापरलं. त्यामुळे आणि तणनाशक वापरल्यानंतर 2 वेळा डवरासुद्धा मारून तण आटोक्यात न आलं. त्यामुळे झाडाची वाढ न होता त्याला फांद्या फुलं कमी लागलेत आणि उत्पन्नात घट झाली. ते तिकडे मला एकरी फक्त 6 ते 7 क्विंटल एवढंच उत्पन्न निघालं. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी माझी सोयाबीन चांगली आहे. कशामुळे? तर यावर्षी मी 4 एकरामध्ये AWKIRA प्लस Kimbo याचा वापर केलेला आहे आणि माझा स्वतःचा अनुभव आहे का खरंच 45 दिवस तणाची तर वाढ झालीच नाही अजून, पण आजपर्यंत मी डवराही नाही मारला आणि दुसऱ्या कंपनीचं तणनाशक नाही मारला आणि काहीच नाही केलं. आज माझ्या सोयाबीनला 55 दिवस झालेले आहे आणि इतकी चांगली सोयाबीन मागच्या वर्षीसुद्धा नव्हती, एवढी आज माझी सोयाबीन चांगली आहे. त्यानंतर कंपनीचे अधिकारी यायचे आणि फील्डवर यायचे, पाहायचे आणि त्यांना पण रिझल्ट दिसला आणि त्यांनी फील्डवर शेतकरी यांच्यासाठी कार्यक्रम घेतला, त्यांना पण समजावून सांगितलं, त्यांना पण आवडलं. माझं क्षेत्र हे रस्त्यालगत असल्यामुळे जाणारा शेतकरी वर्ग पाहतो आणि ते असे पाहतात खालीवर करून का बा तण का बरं नाही आहे. मला 2-3 शेतकऱ्यांनी विचारलं तो की तुम्ही कोणतं तणनाशक वापरलं. मी त्यांना सांगितलं PI कंपनीचं AWKIRA प्लस Kimbo याचा वापर केला आणि मागच्या वर्षीसुद्धा केला होता, पण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी रिझल्ट मला चांगले आहे आणि म्हणून मी यावर्षी 4 एकरात AWKIRA प्लस Kimbo हे फवारलेलं आहे. त्यामुळे पूर्ण क्षेत्रात तण कुठे दिसत नाही आहे, म्हणून ते येणार जाणारा विचारतात. मी त्यांना हेच सांगतो का PI कंपनीचं AWKIRA प्लस Kimbo तुम्हीसुद्धा वापरा, रिझल्ट फार छान आहे. आणि मी पुन्हा हे 4 एकर आणखी 4 एकर मी पुढच्या वर्षी करणार आहे, त्याच्यात पण ते AWKIRA प्लस किम्बोच वापरणार आहे.